एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरात खुश असाल, आनंदी असाल. तर आज असंच रँडम ब्लॉग शूट करते. असं काही प्लॅनिंग नव्हतं ब्लॉग शूट करायचं. म्हटलं नाही, आली आहे शॉपमध्ये, काम सुरू आहे, म्हटलं चला आज ब्लॉग शूट शूट करूया. तर चला, आत्ता शंभूची मस्ती चालली आहे. शंभू काय करतोय तू? शंभू ए, अशीच रोजची मस्ती सुरू झाली आहे आणि आता कामाला सुरुवात करतोय आम्ही. तर तेल तापायला ठेवलेलं आहे. बॉक्स घेते, त्याच्यावर स्टिकर लावते आणि आपल्याला आता जायचं आहे डांगे चौकामध्ये बॉक्स डिलिव्हर करायला. आता कुठे आम्ही बॉक्स डिलिव्हर करतो ते दुकान मी तुम्हाला नक्कीच दाखवेल, तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. हा आहे आपला भाजणीचा बॉक्स. याच्यावर आपण भाजणीचं स्टिकर लावणार. हे आहे स्टिकर भाजणीचं. याच्यावर डेट आणि एक्सपायरी डेट लावलेली आहे. दुपार झाली आहे, चहाची वेळ झाली आहे. एवढं सगळं काम केल्यानंतर एक चहाचा ब्रेक तो बनता आहे. मग मस्त चहा गरम गरम, त्याच्यासोबत पार्लेजीचं बिस्किट आणि ज्यांना ज्याला चकली खायची मस्त गरम गरम ते चकलीसुद्धा खाऊ शकतात. तसं छान असा ब्रेक झाला आहे. सगळे मस्त आता चहा घेतील आणि मग परत कामाला सुरुवात करतील. हा सगळ्यांच्या आवडीचा टाईम आहे बरं का. चहाची वेळ झाली आता, सगळेजण चहा घेतात आहे. चहाचा ब्रेक आहे, साडेतीन वाजलेत आता. तर तुम्हाला मी पॅकिंगला ज्या येतात त्यांची ओळख करून दिली नव्हती ना, तर आज ओळख करून देते. आपल्याकडे येते पॅकिंगसाठी किती एक महिना झाला असेल. तुझं नाव सांग ना.
रोहिणी पवार.
तर आता जस्ट नवीनच लागले आहेत त्या मंगल काकू आणि ही अशा दोघीजणी येतात पॅकिंगसाठी आणि त्या चकली काढण्यासाठी. तर असा सगळा स्टाफ आहे. तुमची आता सगळ्यांचीच ओळख करून झालेली आहे. मनीषा काकू, उषा काकू, रोहिणी आणि मंगल काकू याचा सगळा स्टाफ आहे आमचा.
हा चकलीच्या पूर्ण प्रोसेसमधला हा माझा फेवरेट पार्ट आहे. मला खूप आवडतं जेव्हा मशीनमध्ये अशी पीठ छान मळून घेतलं जातं. सगळेजण मस्त गप्पा मारत चहा घेतात आहे आणि बाबा तोपर्यंत मग जेवढ्या तेलामध्ये चकल्या आहेत ना तेवढ्या तळून घेतात आहेत. हॅलो, सो आत्ता वाजलेत संध्याकाळचे साडेसहा आणि मी एवढा वेळ घरीच होते. चहा दिला शॉपमध्ये आणि घरी आले कारण शंभूला खूप जास्त सर्दी झाली, त्याच्यामुळे त्याला पण झोप लागत नव्हती, म्हणून त्याच्या शेजारीच बसले होते एवढ्या वेळ. आता मला काही काम करता आलं नाही शॉपमध्ये. स्टिकर जेवढे लावता आले मी तेवढे लावले. आता मी तेच बॉक्सला जेवढे लावले तेवढे मी जवळपास जेवढे दुकान आहेत तिथे देऊन येईल. तुम्हाला ॲटलिस्ट एक तरी दुकान मी दाखवेल की जिथे मी नेऊन देते आता स्टॉक. सो आमच्याकडे अशी सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे. आत्ता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि मी घरी निघाली आहे. घरी जायच्या आधी मला एका शॉपमध्ये चकलीची डिलिव्हरी करायची आहे. तर पहिले चकलीची डिलिव्हरी करणार आणि मग तसंच घरी जाणार. चला दाखवते तुम्हाला शॉप कोणता आहे ते.
हं.
याच्यामध्ये मूग आणि ज्वारीचे असे पाच पाच बॉक्स आहेत आणि याच्यामध्ये लसूण आणि लसूण सॉरी लसूण भाजण्याचे आणि भाजण्याचे पाच पाच बॉक्स आहेत. असे टोटल आहेत वीस बॉक्स. आता चाललो आम्ही.
अबे कुठे गायब झाली? चावी लाव की गाडीला. काय झालं?
चल ना,
कुठं जातीयस ना? जातीयस ना?
चल, व्हिडिओसाठी घेतलं. अशी थोडीफार मजा मस्करी करून आम्ही निघालो होतो शॉपमध्ये चकली डिलिव्हरी करण्यासाठी. तर हे आहे डांगे चौकाच्या अलीकडेच दत्तनगर आहे, तिथे आहे हे शॉप. सो तुम्हाला दाखवते, चला.
पोचलो आहे शॉपमध्ये आणि काउंटरवर ठेवले आहेत चकलींचे बॉक्स. चला तुम्हाला टूर देते यांच्या शॉपची, सुप्रीम फ्रेश मार्ट. तर आजचा स्टॉक इथे आपण डिलिव्हर केला आहे. हे आहे सुप्रीम फ्रेश मार्ट, पेपर मिलच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला आहे हे. तर तुम्ही जर इथे जवळपास राहत असाल तर नक्की इथून परचेस करा आपली कुलकर्णी फूड प्रोडक्ट्सची चकली. आणि आता खूप जास्त उशीर झाला आहे, मला पण घरी जायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. Bye bye.